सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन व आष्टा पीपल्स बँकेचे चेअरमन दिलीप वग्याणी यांच्या कसबे डिग्रज येथील ऐश्वर्या पेट्रोलियम सीएनजी ऑनलाईन पंपाचे उद्घाटन आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी खासदार विशाल पाटील, दिलीप वग्याणी, युवा उद्योजक कौशिक वग्याणी, जिल्हा बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे, आनंदराव नलवडे, विशाल चौगुले, मनोहर सारडा, बबनदादा थोटे, झुंजारराव पाटील, विराजदादा शिंदे, संग्रामसिंह फडतरे, विशालभाऊ शिंदे, रियाज तांबोळी, व्ही डी पाटील, अभिजित वग्याणी, रामचंद्र सिद्ध, सचिन चौगुले, बाबासो सिद्ध सह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार जयंत पाटील म्हणाले, युवा उद्योजक कौशिक वग्याणी यांच्या मार्गदर्शनाखाली कसबे डिग्रज येथील ऐश्वर्या पेट्रोलियम ऑनलाईन सीएनजी पंप सुरू आहे. या पेट्रोल पंपावरती ऑनलाईन सीएनजी पंप सुरू व्हावा यासाठी त्यांचे अनेक दिवसापासूनचे प्रयत्न सुरू होते. टेक्निकली अडचण दूर होऊन हा पंप ग्राहकांसाठी आता चोवीस तास उपलब्ध राहणार आहे. युवकांनी उद्योग क्षेत्रामध्ये स्वतःचे स्थान निर्माण केली पाहिजे.